सोशल मीडियामध्ये आणि इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये सुद्धा आपण टाळ्या वाजवून सचिनच्या कवितेचं आणि त्यांच्या काळाच्या सुंदर अशा अवलोकनाबद्दल त्यांचं अभिनंदन करूया. सचिन.
दिवाळीच्या सुट्टीनंतर तिसरीतल्या भावाचं आणि बहिणीचं भांडण झालं आणि माझ्यातला एक शिक्षक कवी जागा झाला. हे वही आणि पेनाचं भांडण का बरं असावं, त्याचीच डॉक्टर साहेब वेदना आहे. कोण घेणार पेन, कोण घेणार वही, कोण घेणार पेन, कोण घेणार वही. ताई म्हणाली पेनच हवा, वही नको ग बाई. ताई म्हणाली पेनच हवा, वही नको ग बाई. ताई ग ताई, वहीचा का ग एवढा राग तुला? ताई ग ताई, वहीचा का ग एवढा राग तुला? दादा रे दादा, जगणं वहीचं ठाऊक आहे मला. दादा रे दादा, जगणं वहीचं ठाऊक आहे मला. वहीवर असतं नाव तिच्याच एकट्या मालकाचं. वहीवर असतं नाव तिच्याच एकट्या मालकाचं. पेनाला असतं रान मोकळं कुठंही लिहिण्याचं. पेनाला असतं रान मोकळं कुठंही लिहिण्याचं. चुकलं तर दादा वहीचंच फाडलं जातं पान. चुकलं तर दादा वहीचंच फाडलं जातं पान. वही दप्तरात झाकून पेनाला खिशाचा मान. वही दप्तरात झाकून पेनाला खिशाचं मान. पेन आपले शब्द झरून मोकळा होतो वहीवर. पेन आपले शब्द झरून मोकळा होतो वहीवर. त्याचे अर्थ जपण्याचे कष्ट मात्र तिच्यावर.
वा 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 वा
त्याचे अर्थ जपण्याचे कष्ट मात्र तिच्यावर.
वा.
पेन आपला राग काढतो ना दादा वहीवर. पेनच आपला राग काढतो ना दादा वहीवर. मुका तिचा हुंदका आणि मुका तिचा गहीवर. पेटत नाही चूल म्हणून वहीच जाते ना रे जळून.
हा हा
पेटत नाही चूल म्हणून वहीच जाते ना रे जळून. रद्दीमध्ये तिलाच देतात आलं का रे कळून. रद्दीमध्ये तिलाच देतात आलं का रे कळून. वही काय अन बाई काय, काय आहे रे अंतर.
हा.
वही काय अन बाई काय, काय आहे रे नंतर. सध्या मला पेनच दे, बाकी बोलू नंतर.
क्या बात है.
सध्या मला पेनच दे, बाकी बोलू नंतर.
वा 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 वा.
सध्या मला पेनच दे, बाकी बोलू नंतर.
बाकी बाकी बोलू नंतर.
धन्यवाद.